श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, यंदा दोन हजार चोवीसची जी अक्षय तृतीया आहे तर ती दहा मेला म्हणजे शुक्रवारी आपल्याला सर्वांना साजरी करायची आहे. अक्षय तृतीया म्हणजेच काय, अक्षय पुण्य देणारी. या पुण्याचं कधीच आपल्याकडचा जो बँक बॅलन्स आहे कधीच संपत नाही, नेहमी त्यामध्ये वाढ होत असते. इतकं महत्त्व या अक्षय तृतीयाला असतं. अक्षय तृतीयेच्या दिवशीच भगवान विष्णूंनी परशुरामाचा अवतार घेतला होता आणि त्याच दिवशी परशुराम जयंतीसुद्धा साजरी केली जाते. त्याचबरोबर याच दिवशी माता गंगासुद्धा धर्तीवरती अवतरल्या होत्या आणि पृथ्वीवरील लोकांचं त्यांनी कल्याण केलं होतं, त्यामुळे हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी अन्नपूर्णा माते जन्मोत्सवसुद्धा साजरा केला जातो. तर यामुळे अन्नपूर्णा मातेची कधीच आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीच कमतरता राहत नाही. तर इतका महत्त्वाचा हा अक्षय तृतीयेचा दिवस असतो. तर आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. आपल्याला आपले जे पैशाचं पाकिट असतं तर त्या पाकिटामध्ये आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता नसावी, नेहमी आपलं घर अन्नधान्याने भरलेलं असावं, घरामध्ये नेहमी सुख समृद्धी भरलेली असावी, यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, ज्यावेळेस आपण पैशांच्या पाकिटामध्ये ही वस्तू ठेवू तर त्यावेळेस आपल्याकडे जो पैसा येतो तर तो स्थिर राहील. आणि त्या त्याचबरोबर बघा, अक्षय तृतीयेला जे काही काम आपण करतो, जे काही उपाय आपण करतो तर त्याचं फळ नक्कीच आपल्याला मिळत असतं. तर आता या ज्या काही वस्तू तुम्हाला सांगणार आहे या वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ज्या वेळेस आपण हा उपाय करू तर त्यावेळेस माता लक्ष्मी ही आपल्या घरावरती अगदी प्रसन्न होत असते. कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूंचं आणि माता लक्ष्मीचं विशेषतः करून पूजन केलं जातं. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. आपलं पैशांचं जे पाकिट असतं तर त्यामध्ये आपण नेहमी धन लक्ष्मी ठेवत असतो. म्हणजेच काय, आपले पैसे जे असतात तर ते आपण ठेवत असतो, ते लक्ष्मीच्या स्वरूपामध्येच आपल्या घरामध्ये असतात. माता लक्ष्मी या खूप चंचल आहेत, आज आपल्याकडे आहेत तर उद्या दुसऱ्या ठिकाणी आहेत, तर त्यांना स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला पूजन करायचं आहे. आता अक्षय तृतीयाचं पूजन कशा पद्धतीने करायचं आहे याचा संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, तो व्हिडिओ जाऊन आवर्जून चेक करा.
त्यानंतर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी अकरा पिवळ्या कलरच्या ज्या कवड्या असतात बघा, तर ह्या अकरा पिवळ्या कलरच्या कवड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि ज्या ठिकाणी तुम्ही अक्षय तृतीयाचं पूजन करणार आहात तर त्या ठिकाणी तुम्हाला एक तांदळाची वाटी भरून घ्यायची आहे. म्हणजे एक वाटी घ्यायची, त्यामध्ये अ-, अखंड तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती अकरा या पिवळ्या कवड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्यानंतर ह्या, अ, कवड्यांना तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या कवड्यांना आरती ओवाळायची आहे आणि तुम्हाला तिथे बसून सोळा वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. ह्या कवड्या तुम्हाला अभिमंत्रित करायच्या आहे. सोळा वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं की त्यानंतर ह्या ज्या कवड्या आहेत तर त्या उचलायच्या आहेत, एका लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधायच्या आहेत आणि ह्या कवड्या तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायच्या आहेत. पर्समध्ये ठेवत असताना माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जे काही धनधान्याच्या कमतरता आहे तर त्या भरून काढा, नेहमी तुमचा आशीर्वाद हा माझ्यासोबत असू द्या आणि नेहमी माझं घर हे सुखाने समृद्धीने भरलेलं असू द्या. तर अशा पद्धतीचा भाव ठेवून तुम्हाला ह्या कवड्या तुमच्या पर्समध्ये किंवा ही जी पोटली आहे तर ती तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. तर हा जो उपाय आहे तर तो नक्की करा, खूप प्रभावी खूप छान उपाय आहे. आता जर तुम्हाला अकरा कवड्या ठेवायच्या नसेल तर फक्त एक कवडी जरी ठेवली तरी चालेल. बाकीच्या ज्या कवड्यांचं तुम्ही पूजन केलेलं आहे तर त्या देवघरामध्ये ठेवू शकतात किंवा फक्त एकच कवडी तुम्ही विकत आणा आणि एकाच कवडीचं पूजन करून ते तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवा. बघा खूप छान अनुभव येईल. जे काही अडचणी आहेत पैशांच्या तर त्या दूर होऊन माता लक्ष्मीची कृपा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.